वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे तालुक्यातील श्रीक्षेत्र प्रति पंढरपूर गोताणे येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी देवशयनी आषाढी एकादशी निमित्ताने पालखी मिरवणूक कार्यक्रम संपन्न. विठ्ठल रुक्माई यांचे दर्शन घेण्यासाठी परिसरातील गावातील मोठ्या संख्येने वारकरी व भाविक भक्त येत असतात. दरवर्षी विठ्ठल रुक्माई यांच्या आरतीचा मान परिसरातील प्रतिष्ठित कुटुंबाला दिला जातो. यावर्षी धुळे ग्रामीण मतदारसंघातील नवनियुक्त आमदार माननीय रामदादा भदाणे यांचे वडील माननीय मनोहरदादा भदाणे व आई ज्ञानज्योतीताई भदाणे यांना मिळाला. सदर वारकरी व भाविक भक्तांसाठी गावातील प्रतिष्ठित नागरिक दिगंबर सोमनाथ मिस्त्री यांच्याकडून भाविकांना साबुदाणे फराळाचं वाटप मोठ्या उत्साहात केलं. सदर वाटपासाठी गावातील तरुण भजनी मंडळ यांनी अनमोल सहकार्य केलंय. आजच्या या एकादशीच्या दिवसाचं औचित्य साधून गावात उपलब्ध असलेल्या विठ्ठल रुक्माई मंदिराजवळ गावातील सर्व तरुण भजनी मंडळ दिवसभर परिश्रम घेत असतात. भजन व कीर्तनाने परिसर दुमदुमून जात असतो. दरवर्षी गोताणे गावात आषाढी एकादशी निमित्त जत्रेचं प्रयोजन केलेलं असतं. संध्याकाळी भजन कीर्तनाने पालखीची मिरवणूक केली जाते. रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत कीर्तनाचे नियोजन असते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मीना पाटील, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.